मी खऱ्या अर्थाने आपण सर्व भाग्यवान एका आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. या राज्यामध्ये सर्वात प्रथम कर्जमाफी जी केली असन ती संत तुकोबांनी कर्जमाफी केली, नंतर छत्रपती शिवरायांनी कर्जमाफी केली आणि त्यानंतर कर्जमाफी कोणी केली असन 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी कर्जमाफी केली. आणि त्याच पवार साहेबांनी नाशिकमध्ये आक्रोश मोर्चा काढला. आम्हा सर्व सहकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही गावागावात जा, लोकांच्या बांधावर जा, लोकांच्या शेतावर जा, ज्या ठिकाणी पंचनामे कुणी करत नसेल तर पंचनामे करण्याच्या कामासाठी तुम्ही पुढाकार घ्या. प्रत्येक ठिकाणी आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं. आज प्रदेश अध्यक्ष साहेबांनी झंझावात या राज्यामध्ये उभा केला की प्रत्येकाच्या शेतावर जायचं, बांधावर जायचं. त्याच पद्धतीने आम्ही सर्वजण काम करतोय. आदरणीय चंद्रकांत दानवे साहेबांनी या ठिकाणचा भ्रष्टाचाराची त्या ठिकाणी अख्खी आख्यायिका वाचली. जर अशा पद्धतीने भ्रष्टाचार होत असेल तर लोकांनी, तुम्ही सांगता का विहिरीत भ्रष्टाचार होतो, घरकुलात भ्रष्टाचार होतो, अरे रस्त्यावर त्या अधिकाऱ्याची गचांडी धरा आणि त्याला सांगायचं कसले ना पैसे लागतात तुला, हा कसले पैसे लागतात, शेवट आपला नेता करीन यावर अवलंबून न राहता नेत्याच्या पुढे दोन पावलं जा आणि अधिकाऱ्याला सांगा तुला पैसे लागत, त्याला गचांडी धरून बाहेर काढा आणि त्याला सांगा त्याला सबक शिकवण्याची वेळ आलेली. हे जाड कातड्याचं सरकार आहे, या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला आपण आपला हिसका दाखवणं गरजेचं आहे.